नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहे गुजरात giants woman versus रॉयल चॅलेंजर्स बंगलोर woman यांच्यामध्ये डब्ल्यू पी एलचा सामना खेळवला जाणार आहे. त्यांची प्रिडिक्शन आपण पाहणार आहे. ड्रीम इलेव्हनच्या टीममध्ये आपणास कोणाला घ्यायचे, कोणाला ड्रॉप करायचे, कोणाला कॅप्टन करायचे, कोणाला वाईस कॅप्टन करायचे, ग्रँड लीगसाठी आपल्याला कोणता player trump trump card player होणार आहे, हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, त्या मैदानाची खेळपट्टी कशी असणार आहे. मित्रांनो, अरुण जेटली स्टेडियम, न्यू दिल्ली येथे हा सामना खेळवला जाणार आहे. अरुण जेटली स्टेडियमची pitch. The pitch at Arun Jaitley Stadium is flat and hard, which is conducive for high scoring matches. The pitch is made for of red clay, which is slow and helps the spinners. Batsmen enjoy the pitch as the boundaries are very short and easy to clear. मित्रांनो, तेथील मैदानाच्या बाउंड्रीज छोट्या बाउंड्रीज आहेत, त्यामुळे फलंदाजांना तेथे मदत मिळते आणि दुसऱ्या पारीमध्ये, सेकंड इनिंगमध्ये स्पिनर्सला हेल मदत मिळते. तर मित्रांनो, आपण पाहूया आता त्या ग्राउंडवरती खेळल्या गेलेल्या लास्ट थ्री मॅचेसचे रेकॉर्ड. मैदानावरती I P एलचे मुकाबले खेळले गेले होते. त्यामध्ये चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा मुकाबला खेळला गेला होता. त्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने पहिली बॅटिंग करताना दोनशे तेवीस रन्स केले होत्या. दिल्लीची टीम एकशे शेहेचाळीस रन्स करू शकली. चेन्नई सुपर किंग्सनी हा सामना सत्याहत्तर रन्सनी जिंकला होता. पंजाब किंग्स आणि दिल्ली दिल्ली कॅपिटल्स यामध्ये झालेल्या सामन्यामध्ये पंजाबने पहिली बॅटिंग करताना एकशे सदुसष्ट रन्स केले होत्या. दिल्लीची टीम एकशे छत्तीस रन्स करू शकली. पंजाबनी हा मुकाबला एकतीस रन्सनी जिंकला होता. R C B आणि डी सी यांच्यामध्ये देखील सामना झाला होता. त्यामध्ये आर सी बीने पहिली बॅटिंग करताना एकशे एक्क्याऐंशी धावा केल्या होत्या. दिल्लीने एकशे सत्त्याऐंशी धावा करून हा मुकाबला सात विकेट्सने जिंकला होता. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ह्या दोन्ही टीमांमध्ये कोणाचे पारडे जड आहे, त्यांच्या ज झालेल्या सामन्याचे रेकॉर्ड, मागील सामन्याचे रेकॉर्ड आपण पाहूया. त्या दोन्ही टीमांच्यामध्ये तीन सामने झाले आहेत. त्यामध्ये गुजरातने एक आणि आर सी बीने दोन मॅचेस जिंकले आहेत.
यावर्षी पाचवा मुकाबला ह्या दोन्ही टीमांच्यामध्ये खेळला गेला होता. त्यामध्ये गुजरात सॉरी आर सी बीने आठ विकेटने हा मुकाबला जिंकला होता. गुजरातने पहिली बॅटिंग करताना एकशे सात रन्स केले होते. आर सी बीने हा मुकाबला तेरा ओव्हरमध्ये चेस केला होता. मागील वर्षी या दोन्ही टीमामध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये गुजरातने पहिली बॅटिंग करताना एकशे अठ्ठ्याऐंशी रन्स केले होता. आर सी बीने एकशे एकोणनव्वद रन्स करून हा सामना आठ विकेट्सने जिंकला होता. मागील वर्षी आणखीन सामना त्या त्या दोन्ही टीमांच्यामध्ये खेळवला गेला होता. त्यामध्ये गुजरातने पहिली बॅटिंग करताना दोनशे एक रन्स केल्या होत्या. आर सी बी एकशे नव्वद रन्स करू शकली आणि गुजरातने हा मुकाबला अकरा रन्सने जिंकला होता. मित्रांनो, यावर्षी गुजरात अजून एकही सामना जिंकलेली नाही. त्यांनी अजून आपले खाते उघडलेले नाही. आर सी बीची टीम ह्या वर्षी जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. तर मित्रांनो, आर सी बीचे सामने सॉरी आर सी बीचे पारडे या सामन्यात जड असणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांचे संभावित अकरा खेळाडू कोणकोणते खेळणार आहेत उद्याच्या मॅचसाठी. गुजरातकडून लॉरा वॉलवाट आणि बेथ मुनी सलामीला येतील. बेथ मुनी या टीमची कॅप्टन आहे आणि विकेटकिपिंग विकेटकिपरसुद्धा आहे. वन डाऊनला फोब लिचफिल्ड, चार नंबरला वेदा कृष्णमूर्ती, सहा नंबरला ॲश गार्डनर सॉरी पाच नंबरला ॲश गार्डनर, सहा नंबरला कॅथरीन ब्राईस, सात नंबरला दयानंद हेमलता, आठ नंबरला तनुश्री पठाण, नऊ नंबरला तनुजा कन्वर, दहा नंबरला मन्नत कश्यप आणि अकरा नंबरला मेघना सिंग. मित्रांनो, गुजरातकडून मेघना सिंग आणि तनुजा कंवर शेवटच्या षटकात षटकात बॉलिंग करतील. गुजरातकडून मेघना सिंग मेघना सिंग, तनुजा कन्वर, ॲश गार्डनर ह्या आपल्या चार चार ओव्हर्स कंप्लीट करतील. त्यानंतर कॅथरीन ब्रायस, तनुश्री पठाण, मन्नत कश्यप यांच्यामध्ये ओव्हर्स डिवाइड होतील. तर आता आपण पाहूया बेंगलोरची संभावित अकरा. स्मृती मानधना आणि एस मेघना सलामीला येथील बेंगलोरकडून. एलिस पेरी एक बाद झाल्यानंतर रिचा घोष चार नंबरला, सोफी डिवाइन पाच नंबरला, सहा नंबरला जॉर्जिया वेरहम, सात नंबरला सोफी मोलिन्यूक्स, आठ नंबरला एकता बिष्ट, नऊ नंबरला सिमरन दिल बहादूर, दहा नंबरला शोभना आशा आणि अकरा नंबरला रेणुका ठाकूर. मित्रांनो, बेंगलोरकडून शेवटच्या षटकात सोफी मोलिन्यूक्स, सोफी डिवाइन ह्या बॉलिंग करतील. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ड्रीम इलेव्हनची टीम. आपल्याला कोण कोण घ्यायचे आहेत, कोण ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहेत या मॅचमध्ये. मित्रांनो, विकेटकीपरमध्ये बेथ मुनी, रिचा घोष, वेदा कृष्णमूर्ती हे तिन्ही विकेटकीपर खेळणार आहेत.
तर रिचा घोषला आपण बेंगलोरची बेंगलोर या टीमची पहिली बॉ बॅटिंग आली तर रिचा घोषला आपण ट्राय करू शकता. बेथ मुनीला आपण घेऊया. रिचा घोषला ग्रँड लीगमध्ये आपण ट्राय करू शकता. स्मृती मानधना, फोब लिचफिल्ड आणि लॉरा वॉल्वार्ट. एस मेघना सुद्धा आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर होऊ शकते या मॅचमध्ये. Ash Gardner, Sophie Devine, Ellyse Perry, Sophie Molineux, Kathryn Bryce हे सर्व ऑलराऊंडर आपण घेतले आहेत. बॉलिंग सेक्शन में जॉर्जिया वेरहम आणि तनुजा कंवर. तो मित्रांनो, अशी असणार आहे आपली स्मॉल लीगची टीम. यामध्ये captain, vice captain Ash Gardner, Sophie Molineux, नाहीतर सोफी डिवानला कॅप्टन, व्हाईस कॅप्टन आपण करू शकता. ॲश गार्डनरला कॅप्टन आणि सोफी डिवानला व्हाईस कॅप्टन आपण करू शकता. तर मित्रांनो, अशी बनवायची आपल्याला स्मॉल लीगची टीम. आता मित्रांनो, आपल्याला ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण होणार आहेत या मॅचमध्ये आपण पाहूया. रिचा घोष, एस मेघना आणि बॉलिंग सेक्शनमध्ये आपल्याला एक मेघना सिंग आणि रेणुका ठाकूर. मित्रांनो, हे चार प्लेअर आपल्यासाठी ट्रम्प कार्ड ठरणार आहेत उद्याच्या मॅचमध्ये. यांना बरेच लोक ड्रॉप करतील, लेकिन परंतु आपल्याला यांना घ्यायचे आहे आपल्या टीममध्ये. मेघना सिंगची पहिली बॉलिंग आहे तर तिला कन्फर्म घ्या. रेणुका ठाकूर बी लास्टच्या दोन मॅचमध्ये तिला विकेट मिळाल्या नाहीत, परंतु या मॅचमध्ये तिला विकेट मिळू शकतात. एस मेघनाचाही फॉर्म ह्या I P एलमध्ये चांगला आहे, तर तिलाही आपण घेऊ शकता. तर मित्रांनो, अशी बनवायची आपली आहे आपल्याला टीम. मित्रांनो, स्वतः टीम बनवली तर आपल्याला बरी होईल. स्वतःची टीम बनवून आपण स्वतः खेळायला शिका, जिंकायला शिका. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मराठी बांधवापर्यंत या व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्याला स्मॉल लीगची फायनल टीम, फायनल प्रिडिक्शन पाहिजे असेल तर आमचा telegram channel जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you, धन्यवाद.